नववर्षासाठी एक भव्य दिव्य सांगीतिक भेट घेऊन येत आहे पुन्हा एकदा अभिनेता दिग्दर्शक सुबोध भावे. खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you Jayanti.
Subodh, म्हणजे असं ठरवलंयस ना की म्हणजे मला जसं तू मगाशी स्टेजवर म्हणालास की मला एक दुवा व्हायचं आहे आणि आजच्या तरुण पिढीला नाट्यसंगीत असो किंवा क्लासिकल म्युझिक असो यांची फक्त ओळख करून नाही द्यायची, तर याबद्दल एक वेगळंच प्रेम निर्माण झालं पाहिजे. आणि या खरं तर सगळ्या गोष्टी आता संगीत मानापमान या सिनेमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा तरुण पिढीला याची भेट होणार आहे. तर काय सांगायचं, म्हणजे कट्यार झालं आणि आता संगीत मानापमान आणि त्याच्या आधी बालगंधर्वचं.
बालगंधर्व झालं, झालं. येस. एक तर आपल्याकडचं संगीत, नाट्यसंगीत असू दे, शास्त्रीय संगीत असू दे, इतकं अवर्णनीय आहे की ते आपण म्हणजे प्रत्यक्ष त्या क्षेत्रात काम केलेली माणसं अशी म्हणतात की आम्हाला इतकी वर्ष मेहनत करून वरचा फक्त एक वरती आलेलं एक शिखर दिसतं, त्या पाण्यामध्ये खोल कितीतरी ती कला, ते संगीत दडलेलं आहे ज्याचा शोध अजून आम्हाला लागलेला नाहीये. तर मी तर इतका बाहेरचा आहे की मला तर खूप दूरवरनं त्याचं फक्त चमकणारं एक टोक दिसतंय. त्यामुळे तेच इतकं विलोभनीय आहे आणि तेच इतकं आकर्षक आहे की त्याच्यामध्ये लांबून कितीतरी वेळ एकटक बघत बसावं असं वाटतं, जसं ऐकावं असं वाटतं. संगीत, शास्त्रीय संगीत आणि हे माझ्या मित्रांमुळेच माझ्या आयुष्यात आलं आहे. शौनक, राहुल, महेश, सलील, संदीप या सगळ्या मित्रांमुळे हे संगीत माझ्या वाट्याला आलं. मग त्यांच्यामुळे त्यांचे गुरु अभिषेक बुवा, वसंतराव, भीमसेनजी, किशोरीताई, कुमार गंधर्व हे सगळे वाट्याला आले, आमिर खान साहेब. आणि गेले 15 वर्ष मी त्याच्यातच आहे, मी त्याच्यातनं बाहेरच पडत नाही किती प्रयत्न केला तरी. आणि मला असं वाटतं की माझ्यासारख्या अत्यंत संगीताचा कान नसलेल्या माणसाला किंवा ज्याला शास्त्रीय संगीताविषयी तिटकारा होता एकेकाळी, अशा माणसाला जर हे संगीत इतकं आवडू शकतं तर माझ्यासारखी अनेक माणसं आहेत की ज्यांचा या संगीताशी काही संबंध नाही आहे. तर हे संगीत जर योग्य पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचलं तर त्यांनाही त्याच्याविषयीची आवड निर्माण होईल. आणि कट्यार चित्रपटाच्या निमित्ताने त्यातली एक गोष्ट आम्ही साध्य केली की एक संपूर्णपणे त्या वारशापासून तुटलेली पिढी त्या वारशाला जोडण्याचं काम कट्यारने केलं. आणि छोट्या छोट्या मुलांमध्ये सुद्धा घेई छंद, मनमंदिरा ही गाणी प्रसिद्ध झाली, ऐकू यायला लागली.
करेक्ट.
मानापमान फक्त नाट्यसंगीत आहे म्हणून मला करायचं नव्हतं, तर मला अशी गोष्ट मांडायची होती की मी स्वतः परिकथांचा खूप चाहता आहे. मला फेरी टेल्स भयंकर आवडतात.
आजूबाजूला इतकं अस्वस्थ वातावरण आहे, तर त्याच्यात पुन्हा सत्य दाखवणारे चित्रपट करायला मला नाही आवडत. मला असं वाटतं की 3 तास प्रेक्षकांनी यावं, ते त्याच्या आजूबाजूचं सगळं जग विसरून जावं, त्या चित्रपटातनं आनंद घ्यावा, इन्स्पायर व्हावं, एक छोटं स्माईल घ्यावं. आणि जेव्हा जेव्हा त्याच्या अडीअडचणींच्या काळात, संकटाच्या काळात, अस्वस्थतेच्या काळात कधीही माझा चित्रपट जेव्हा त्याला आठवेल तेव्हा त्याच्यावरती एक, त्याच्या चेहऱ्यावर एक हसू उमटावं, त्याला एक असं पण आयुष्य असतं, स्वप्नात का असताना असतं. आणि मग त्याच्यामुळे त्याचे किमान पुढचे काही दिवस, काही क्षण, तो क्षण चांगला जावा आणि त्यांनी त्याला इन्स्पायर होऊन पुन्हा काहीतरी आयुष्यात चांगलं काम करावं, एक धाडस मिळावं, एक प्रेरणा मिळावं. तर मला परिकथा शोधत होतो मी आणि शंकरजींचं माझं ठरलं होतं की कट्यारनंतर पुन्हा काहीतरी एखाद संगीतिका एकत्र करूया. शोधत असताना मानापमान वाचनात आलं, ते माहिती होतंच, माहिती नव्हतं असं नव्हतं, पण नाटक नव्हतं वाचलं मी. या नाटक वाचलं आणि मला असं वाटलं की यार याच्यामध्ये एक फेरीटेलची शक्यता आहे, एक छान परिकथा आहे, चांदोबातली गोष्ट आहे की आटपाट नगर असतं, एक राजा असतो, एक राणी असते, त्या राजाला एक फार सुंदर मुलगी असते राजकन्या, आणि एक अत्यंत गरीब घरातला एक मुलगा, आणि मग त्यांचं लग्न. मला त्या गोष्टी फार आवडतात, मला खूप भयंकर आवडतात. मला डिझनीच्या फिल्म्स आवडतात, मला मार्वलचे सिनेमा आवडतात. आयुष्यभर मी, माझ्याकडे बजेट असतं, मी तसेच चित्रपट केले असते. पण मराठीमध्ये मला असं वाटलं की मानापमानच्या निमित्ताने आपण एक परिकथा उत्तम पद्धतीने मांडू शकतो. त्याच्यात अर्थात गाणी इतकी कमालीची गाणी आहेत मानापमानमध्ये, तर मग त्यातली काही गाणी, नवीन काही गाणी ज्या प्रकारे कट्यारमध्ये आम्ही केला होता प्रयोग, असं काहीतरी करू शकतो. आणि 2019 साली आम्ही प्रत्यक्ष काम करायला सुरुवात केली. आज 2024 डिसेंबर, 5 वर्ष लागली मला इथपर्यंत पोहोचायला.
एक्झॅक्टली, खरंय. 5 वर्ष आणि 18 लोकप्रिय गायक आहेत यात, 14 गाणी आहेत, एक भव्य दिव्य सिनेमा आहे. मला असं कळलंय की UP मध्ये सुद्धा याचं चित्रीकरण झालेलं आहे, उत्तर प्रदेशमध्ये याचं चित्रीकरण झालेलं आहे, मध्य प्रदेशमध्ये याचं चित्रीकरण झालेलं आहे.
हो हो
हा वेगळाच अनुभव असेल ना, 5 वर्षांचा हा जो प्रवास होता.
हो, नाही, विलक्षण होता. म्हणजे पहिली 3.5 वर्ष तर आमची फक्त संगीत, फक्त स्क्रिप्टवरती काम करण्यात गेली. आमचे शिरीष गोपाळ देशपांडे सर आज आले होते, तर आम्ही 2019ला मी त्यांना भेटलो आणि आम्ही काम सुरू केलं. मग करोना आला, मग मधले काही काळ 4 महिने आमची भेट झाली नाही, पण फोनवरती बोलत होतो. आणि 2022 पर्यंत आम्ही फक्त स्क्रिप्टवरती काम होतो. कितीतरी ड्राफ्ट लिहिले असतील, कितीतरी फाडून फेकून दिले असतील, पुन्हा नव्याने विचार करायला लागलो असेल, पुन्हा शून्यापासून सुरुवात केली असेल. जवळपास मला असं वाटतं हा जो चित्रपटाचा ड्राफ्ट आहे हा 28वा वगैरे ड्राफ्ट असेल हा, की ज्याच्यावरती आम्ही चित्रपट केला. आणि मग मला असं वाटलं की आता आपण ब्लॉक झालोय, आता कोणीतरी एक नवीन माणूस आला पाहिजे जो एक याला काहीतरी छेद देणारा विचार घेऊन यायला पाहिजे.
करेक्ट.
आणि प्राजक्त माझा अतिशय आवडता लेखक आहे, मग प्राजक्ताला इन केलं. मग मूळ एक ढाचा आम्ही ठरवला होता आणि मग प्राजक्तानी अतिरिक्त पटकथा त्याच्यासाठी लिहिली, संवाद सगळे प्राजक्तानी त्याचे लिहिले आहेत.
अच्छा.
मग त्याला अजून एक थोडासा छेद मिळाला आणि मग अजून गाडी वेगाने पुढे सरकली. आणि मग 2023 साली आम्ही याचं शूटिंग करायला सुरुवात केली. आणि मला डोक्यात होतं की मला महाराष्ट्रातल्या वाड्यांमध्ये शूट करायचं नव्हतं, कारण ते उत्तमच आहेत, पण मुद्दा असा आहे की आपल्याकडचे अनेक चित्रपट त्याच वाड्यांमध्ये शूट होतात.
अच्छा.
आणि विशेषतः आता ऐतिहासिक चित्रपटांची एक लाट आलेली असताना मी जर पुन्हा त्याच वाड्यात शूट केलं असतं तर लोकांना असं वाटलं असतं की हा एक ऐतिहासिक चित्रपट आहे, जो नाही आहे, हा एक काल्पनिक चित्रपट आहे.
करेक्ट. करेक्ट.
तर मला ते एक व्हिज्युअल मला ब्रेक करायचं होतं आणि म्हणून आम्ही ओरछामध्ये गेलो. मध्य प्रदेश माझं अतिशय आवडतं प्रदेश आहे आणि मग मध्य प्रदेशमध्ये गेल्यानंतर ओरछाला आम्ही गेलो. ओरछाला हे सगळे महाल आम्हाला दिसले आणि एक कविता असल्यासारखं गाव आहे ते, फार सुंदर गाव आहे. आणि ओरछापासूनच 15 किलोमीटर दूर UP मध्ये आहे, पण झाशी आहे. मग ओरछा आणि झाशी पहिल्यांदा शूट केलं, मग कोल्हापूर केलं, पन्हाळा केलं, फलटण केलं, वाई केलं, महाबळेश्वर केलं, भोर केलं, ND studio केलं, मुंबई फिल्म सिटी केलं, कोल्हापूर फिल्म सिटी केलं. अशी जवळजवळ 12 ठिकाणी आम्ही या चित्रपटाचं शूटिंग केलं आहे. आणि मला असं वाटलं आता काहीतरी व्हिज्युअली पण वेगळं दिसलं पाहिजे. कट्यार हा गायकांचा चित्रपट होता, त्यामुळे त्यातलं संगीत ऑथेंटिक होतं. हा गायकांचा चित्रपट नाही, ही फेरी टेल आहे, त्यामुळे म्युझिक पण वेगळं पाहिजे, साऊंडच वेगळा पाहिजे चित्रपटाचा.
करेक्ट.
मग गाण्यांवरती काम करताना तो पूर्ण साऊंड कसा वेगळा होईल, म्हणजे भले मला मदन भासे तुम्ही ऐकत असाल पण ते आजचं ऐकताय, 2024चं ऐकताय, तबला पेटीवाला मला नको आहे.
करेक्ट.
ते जर नाटकाचं गायकांचं पिक्चर असतं तर मी तेच केलं असतं, पण हा गायकांचा पिक्चर नाही आणि मी नाटक नाही करत आहे, मी सिनेमा करतोय.
करेक्ट.
माझ्या प्रसंगाला जाईल असं मला गाणं ते जरी पाहिजे असलं, कारण ती मेलडी सुंदर आहे, त्याच्यातनं जे व्यक्त होते ते फार सुंदर आहे, शब्द सुंदर आहेत. मला फक्त ते प्रेझेंटेशन आजच्या काळात करायचं होतं, त्यामुळे त्याचा सगळ्या गाण्यांचा साऊंड आजचा आहे.
क्या बात. आणि शंकर महादेवन यांच्यासोबतची तुमची एक वेगळीच दोस्ती आहे, केमिस्ट्री आहे, जी आम्हाला कट्यारमधून सुद्धा दिसून आली आणि या सिनेमात तेही दिसत आहेत पुन्हा एकदा बिग स्क्रीनवर, जे तुमच्यामुळे मला वाटतं शक्य झालं असेल.
<laughs>
सो ते सगळं एक कसं होतं म्हणजे?
हा माझं प्रेम आहे त्यांच्यावर, ते माझ्या मोठ्या भावासारखे. आणि मला कट्यारपासून आवडलं काय सरांचं, की कट्यारला तर मला त्यांनी कधीच जाणून दिलं नाही की तू आयुष्यात कधी दिग्दर्शन केलं नाही आहेस, तू काय मला सांगतोस म्युझिकबद्दल, किंवा तू काय शिकलायस, किंवा तुला काय त्यातलं कळत आहे. मला असं वाटतं कट्यारमध्ये माझ्या डोक्यात आलेली प्रत्येक गोष्ट त्यांनी ऐकली, समजून घेतली, का डोक्यात आली, त्याच्यावर विचार केला आणि त्याप्रमाणे बदल केला. त्यामुळे सूर निरागस सारखं गाणं जे त्यांनी ऑलरेडी बांधून ठेवलेलं गाणं होतं, तुमचं पहिलं गाणं आम्ही कंपोज केलेलं, आणि मी गेल्यानंतर मी म्हटलं की सर हे गाणं सुंदरच आहे, पण म्हटलं माझ्या डोक्यात ना ह्या रागांचं काहीतरी करायचं असं डोक्यात आहे, तर ह्या रागांवरती करता येईल का? नंद आणि भूप राग. मला म्हणले हा क्यों नाही, 10 मिनिट. आणि मग हे आत्ताचं सूर निरागस त्यांनी बांधलं. तर ते मला असं नाही म्हटलं की तू कोण मला सांगणार, तर हा विश्वास, हे प्रेम त्यांच्यासारख्या एका दिग्गज कलावंतांनी पहिल्या दिवशीपासून मला दाखवलंय. त्यांच्या आणि माझ्या संवादांमध्ये त्यांच्याकडनं मी नाही, हे होऊ शकत नाही असं मी उत्तरच कधी ऐकलं नाही. मी त्यांच्याकडे काहीही घेऊन गेलो तरी हा करूया, जसं मानापमान घेऊन गेल्यानंतर करूया ते झालंच. आणि त्यातली अनेक गाणी खूप अवघड आहेत बांधायला, पण ते असे असतात, म्हणजे ते तुम्ही मरगळलेले असतात पण ते सतत ताजेतवाने असतात कधीही काम करायला. आणि मला असं वाटतं की इतका एक मोठा कलावंत माझ्या जवळ आहे, मी जर त्यांच्याकडनं काही शिकलो नाही, इन्स्पिरेशन घेतलं नाही, तर काही आयुष्य वाया माझं. आणि एक माझं भाग्य आहे की ते माझ्यावरती विश्वास टाकतात, माझं भाग्य आहे की ते माझ्यावरती प्रेम करतात, माझं भाग्य आहे की माझ्या मनात आलेल्या एखाद्या छोट्याशा कल्पनेला ते उचलून खूप मोठं बनवतात. त्यामुळे आणि माझे मोठे भाऊ आहेत ते, मी त्यांना भावासारखा मानतो. त्यामुळे हे प्रेम असंच आहे आणि असंच राहील आयुष्यभर. आणि आता तर कुठे सुरुवात केली आम्ही, अजून तर खूप करायचं आहे आम्हाला. <laughs>
<laughs> पण सुबोध, कधी एक चॅलेंज नाही वाटत आहे का? आता गेले कित्येक दिवस आपण पाहतोय की मराठी सिनेमा हा बॉक्स ऑफिसवर तितकासा बिझनेस नाही करत आहे आणि जेव्हा आपण एखादा भव्य दिव्य सिनेमा करतो तेव्हा प्रेक्षकांकडनंही ती एक अपेक्षा असते, कारण हा सगळा जो अट्टाहास आहे तो शेवटी त्या प्रेक्षकांसाठीच आहे. त्यामुळे आता हे जे काय गेले काही दिवस आपण पाहतोय की पिक्चर बॉक्स ऑफिसवर चालत नाही, असं जेव्हा एक चॅलेंज समोर येतं तेव्हा काय डोक्यात आहे, कसं टॅकल करायचं, प्रेक्षकांकडून किती अपेक्षा आणि काय?
मला असं वाटतं की मराठी प्रेक्षक चोखंदळ आहे. मी असं म्हणणार नाही की त्यांना काही कळत नाही आणि ते येत नाही, ते अतिशय चोखंदळ आहेत. एखादा सिनेमा जर त्यांनी बघायचा ठरवला तर ते काही आउट ऑफ the way जातील आणि तो सिनेमा बघतील. त्यांना आवडेल असं, रुचेल असं, त्यांनाही मोठी स्वप्न बघायला भाग पडेल असं काहीतरी आपण त्यांना दिलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की कट्यारवरती तर त्यांनी प्रेम केला, आशीर्वाद दिला आणि मानापमानही त्यांना आवडेल. आणि एक पाऊल आम्ही कट्यारपेक्षा अजून पुढचं टाकलंय, तर त्याच्या पुढे अजून जायचं आहे. गरजेचं नाही की पुढचं कलाकृती ही नाटकावरचीच असेल किंवा क्लासिकल म्युझिकवरची असेल, पण मला असं वाटतं की आजूबाजूला इतकं भव्य दिव्य काहीतरी होत असताना आपण अजून त्या गरिबीत राहायचं, तर आपणही थोडेसे एक दोन पावलं पुढे टाकूया. आणि आपण टाकल्यानंतर प्रेक्षक हमखास त्याला वेगळा विषय तुम्ही घेऊन आलात, वेगळा प्रयत्न तुम्ही केलात, तर प्रेक्षक हमखास त्याला दाद देतात. आणि ही गोष्ट कोणालाही आवडेल अशी आहे. ही गोष्ट कळण्यासाठी तुम्हाला म्युझिक कळलं पाहिजे अशी गरजच नाही, त्यामुळे याच्यातलं म्युझिकच वेगळं आहे. सो मला असं वाटतं की याच्यातली गोष्ट परिकथा, आणि परिकथा सगळ्यांना आवडतात. राजाराणीची गोष्ट प्रत्येकाला आवडते, तर मार्वलचे चित्रपट, डिस्नेचे चित्रपट प्रत्येकाला आवडतात. आणि हे एक काय म्हणूया, संगीत मानापमान नाटक वेगळं आहे आणि त्या नाटकातनं प्रेरणा घेतली आहे, त्या नाटकातनं एक छोटासा धागा उचलला आहे आणि अख्खा चित्रपट नव्याने लिहिलाय, वेगळा आहे.
म्हणजे हा सिनेमा काहीच संबंध नाहीये.
नाटकाचा काही संबंध नाही, काही संबंध नाही. दोन कॅरेक्टर सोडली आणि एक त्यांचा मेन धागा सोडला तर त्याचा नाटकाचा काही संबंध नाही.
Subodh, thank you so much. या सिनेमासाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Thanks a lot. <laughs>